साहेब नमस्कार, तुमचं नाव आणि पत्ता सांगा बरं थोडक्यात मोठ्या आवाजात.
नमस्कार. सुनील नथुजी नागरे, राहणार पाचोरे बुद्रुक, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
गाव? हम्म. तर ही जी आपली द्राक्षे आहे ही तुम्ही जी छटणी केलेली आहे तिथपासून तर आतापर्यंत म्हणलं तर ह्याचं वय किती आलं बरं?
बहात्तर दिवस.
बहात्तर दिवसाची आहे. आणि ह्या द्राक्षीसाठी आपल्या घायाळाप्पा सरांकडून आणि चौधरी सरांकडून रोवर आणि गुरथरचा आतापर्यंत ह्याच्यावर किती स्प्रे वगैरे किंवा ड्रिप ड्रिपने आपण जे ऍप्लिकेशन म्हणतो सॉईल ऍप्लिकेशन ड्रिपचं ड्रिपने सोडलं, म्हणजे रोवर आपण एक वेळा सोडलं, गुरुथर दोन वेळा सोडलं आणि रोवरचे दोन स्प्रे झाले, गुरुथरचा एक स्प्रे झाला, बरोबर आहे ना?
तीन वेळेस झालं, तीन स्प्रे झाले, तीन ड्रिपने सोडलं, दोन वेळा सोडलं, एक स्प्रे झाला.
तर मग मला काय म्हणायचं बघा, द्राक्ष क्षेत्रातला किती वर्षाचा अनुभव आहे तुमचा?
बारा वर्षाचा,
बारा वर्षाचा. तुमची किती एकर द्राक्ष आता ही टोटल?
चार एकर.
थोडंसं फिरून घ्या, ही चार एकर द्राक्ष आहे. आणि आता जर आपण म्हणजे दिवस मावळा चाललाय म्हणून आपण थोडंसं बाहेर उभा आहे, तसं बघितलं तर आतमध्ये माल वगैरे भरपूर तुमचा लागलेला दिसतोय. आपण ते पण आतमधला व्हिडिओ आपल्या शेतकरी मित्रांना दावायचा प्रयत्न करू. इथनं बघू आपण ही शेंडा आणि जे काय दिसतंय आपल्याला, तर आतमध्ये आपण थोडीशी घडी या बरं थोडंसं आतमध्ये, की आतमध्ये आपण आता ही किती लाईन मध्ये दुसऱ्या गल्लीमध्ये आहे, आपल्या घायाळाप्पांच्या शब्दामध्ये दुसरी गल्ली ही.
दुसऱ्या लाईनमध्ये
तर आपण ह्या दुसऱ्या गल्लीमध्ये हे जे काही घड आहेत, तर हे बघा, हे घड, हे घड कसे दिसते, म्हणजे बहात्तर दिवसाचा प्लॉट आहे आपला सर, बरोबर आहे ना?
या इकडे. बहात्तर दिवस,
तर बहात्तर दिवसामध्ये सरांचं किती वेळा डिपिंग वगैरे झाली याला?
तीन डिपिंग झाले.
तीन डिपिंग झालेले आहेत. तर अशा पद्धतीने आहे. सगळ्यात महत्वाचं आपण हे पाला कुठला पण बघितला तर हिरवेपणा ह्याच्यामध्ये एकदम जबरदस्त ग्रीनरी पण आहे, चमक पण आहे आणि ह्याच्यामध्ये टणकपणा पण आहे.
ग्रीनरी,
बघा ना, असं
टणकपणा बी
फुटत नाही ती, दाबलं तरी सुद्धा कडक आहे लय एकदम.
वाटतंय गुटी फिटी काय ना एखाद्या अशी इतकी
एकदम जबरदस्त.
घ्या पुढे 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 घ्या.
अशी, हा हीच नाही, ही सगळं ही सगळं असं आहे ना सर की बोलायचंच काम नाही, असं हे सगळं एकदम जबरदस्त गड पडलेले आहेत.
कडक आहे. पुढे पुढे घ्या.
आणि ही आपला चार एकराचा प्लॉट आहे आणि चार एकराच्या प्लॉटला तुम्ही रोवर गुरथर वापरा कंपनीचं वापरलेला आहे. फक्त कोणाच्या सांगण्यावरून, घायाळाप्पांच्या सांगण्यावरून तुम्ही हे मार्गदर्शन घेतलेले आहे, बरोबर आहे ना?
बरोबर आहे.
तर आपल्या एका एका झाडाला आपण जे म्हणतो खोड, तर तीस ते पस्तीस ते पंचेचाळीस पर्यंत गड आहे ती आणि एकदम सुंदर पद्धतीने आहे. तर आज तारीख आहे दहा बारा दोन हजार तेवीस.
ते
तर येणाऱ्या दिवसामध्ये आपल्याला पाहिजे की ह्या प्लॉटमध्ये होणारे बदल जे काय होतील, तर अगदी आपण हार्वेस्टिंगच्या टायमिंगला आपल्या शेतकरी मित्रांना एक विश्वास द्यायचं काम करू की लॅब टेस्टिंगच्या रिपोर्ट पासून ते आत्ताचा आणि दोन व्हिडिओ असे जोडून एक विश्वास द्यायचा आहे आपल्याला.
विश्वास द्यायचा
कारण मार्केटमधून जो गेलाय ना रुसून, आपणच लावलाय, त्याला आपणच आणायचं.
आपणच लावला.
आता इथं जरी बघितले तरी ही गड तुमचे थोडंसं गड थोडेसे करून दावा, कॅमेरा पाहिजे थोडासा पुढे घ्या. ही गड भरपूर लागले, एका एका झाडाला किती गड आहेत असे?
पस्तीस चाळीस पंचेचाळीस.
पस्तीस ते पंचेचाळीस पर्यंत घड लागलेले आहेत आणि आपण पाहतोय.
हम्म.
आपण आता ही बाहेरच्या साईडला मुद्दाम का उभा राहिलोय, आपल्याला परत पण असेच व्हिडिओ घेताना आपल्या लोकेशनला ही तुमचा रोड आणि इकडे तुमचं शेजारी म्हणजे बांधाच्या कडेला आपण अगदी पहिल्याच ह्यात उभा राहिलोय. तर मग मला काय म्हणायचंय, गायळाप्पांनी जे तुम्हाला जे काय दिलेलं आहे मार्गदर्शन तुमच्या आहे त्या शेड्यूलमध्ये तुम्ही फक्त ऍड केलेले, मग इतरांचा प्लॉट आणि आपल्या प्लॉटमध्ये एक वेगळे पण म्हणलं तुम्ही काय सांगू शकाल?
<coughs> खूप बदल आहे त्याच्यात.
नाही नाही बदल आहे पण काय आहे,
स्प्रे कमी झाले माझे,
कोणते स्प्रे कमी झाले?
किरबुरीचे याचे त्याचे कीटकनाशक कमी गेले.
हा, मी मुद्दाम तुम्ही वापरले पण आता तुम्हाला दरवर्षी काय व्हायचं, ह्या वर्षी तुम्ही तुमच्या आहे या शेड्यूलमध्ये आप्पांनी सांगितल्यामुळे ऍड केलं,
मी द्राक्षाला वापरलं आणि कांद्याला सुद्धा दोन स्प्रे टाकले त्याचे,
हम्म त्यात पण बदल.
त्यात पण बदल आहे.
हा, म्हणजे मी विचारतोय का मुद्दाम म्हणून हे जाणीवपूर्वक की विषय कसा आहे सर, हे बघा अनुभव तुमचा आहे, बोलणार सगळे ऐकलं जातं मराठी म्हणे.
हम्म. कांद्याला सुद्धा वापरले. बरोबर.
आपल्याला काय करायचंय, आपल्या शेतकरी मित्रांना एक विश्वास आहे असा द्यायचा आहे. मग आहे असा देण्यासाठी मी मुद्दाम म्हणून तुम्हाला काय विचारलं की सर हे वापरल्यामुळे वेगळं काय झालं, वेगळंच आपल्याला पाहिजे, मग काय बदल आहे हे मला पाहिजे.
नाही, बदल आहे, भरपूर बदल आहे.
रेलमध्ये फुगवणीत बदल आहे, डस्टरमध्ये बदल आहे.
फुगवणीत बदल आहे, लस्टरमध्ये बदल आहे.
पाऊस झाला तरी एवढं
पाऊस झाला तरी एवढं म्हणजे माल फ्रेश आहे,
हा
लवचिकपणा.
<coughs> लवचिकपणा आहे, रबर माल आहे एकदम असं.
हा म्हणजे रबर सारखा घड आहे, मोडत नाही काडकोणी, पण मनी मात्र एकदम असे निबार आहेत, असे कडक आहेत एकदम, असे हे नाहीत लूज लूज नाहीत, बरोबर आहे का नाही?
हा, एकदम रबर माल आहे, मोडत नाही, मनी मोडत नाही, असं रबर माल आहे, निभार आहे, कडक आहे, लूज नाही, लूज नाही.
तर जे काय आता तुमची चार एकर द्राक्षाला तुम्ही दोन रोवरचे एक गुरथरचा स्प्रे झालेला आहे, आतापर्यंत तुम्ही म्हणताय बहात्तर दिवसाचा आहे.
हम्म.
तुम्ही आपल्या द्राक्ष क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी आता मिलीबग हे तुमचं जे काय रोग आतापर्यंत येतात, मिलीबग असन बुरी असन, तर हे वापरल्यामुळे तुम्हाला त्याचं प्रमाण कमी वाटलं, जास्त वाटलं का आहे असंच?
नाही, मिली बघत नाही प्लॉटवर,
आणि हे बुरी वगैरे
भुरी नाही दिसायला लागली तर ते काय की होईल ना.
बुरी दिसायला
नाही आतापर्यंत दिसली का तुम्हाला?
नाही.
नाही,
मी मुद्दा म्हणून का विचारतोय, रोवर आणि गुरथर कुठल्याही रोगावरती बुरशीवरती काम करत नाही, पण त्याच्यामध्ये चौतीस कंटेंट कंपनीने दिलेले आहेत चौधरी सर.
बरोबर.
मग मला मी तुम्हाला मुद्दा म्हणून का विचारतोय, ज्यावेळेस इम्युनिटी पॉवर माणसात असेल किंवा पिकात असेल किंवा जनावरात असेल, आपण म्हणतो गुरं ढोर सगळ्यात असेल, इम्युनिटी पॉवर जी जी असेल ती रोगाला कुणीच बळी जात नाही.
कुणीच वेळ जात
मग ती इम्युनिटी पॉवर तुम्हाला ह्या जाणवली का?
याच्यात जाणवली
हा, म्हणून तुमचे स्प्रे कमी झाली. म्हणजे आता काही शेतकऱ्यांना असं वाटतं की रोवर गुरथर वापरलं की मेलीबग येत नाही किंवा बुरी येत नाही, मला ते नाही सांगायचं. तुम्ही हे वापरल्यामुळं तुमचं ते प्रमाण तुम्हाला दिसलंच नाही म्हणून त्याचा स्प्रे घेणं गरजेचा पल्ला नाही, बरोबर आहे ना?
नाही.
आपण खर्च वाचला.
खर्च वाचला.
खर्च वाचला, खर्च वाचला.
मग आपण जर त्याला चौतीस प्रकारचे कंटेंट जर त्याला भरभरून भेटत असेल तर सशक्त पीक होत असेल, खोड होत असेल, तर त्या फांदीतनं त्याला जे काही अन्नद्रव्य मिळायचे ते मिळले तर तुमचा हा प्लॉट ज्यावेळेस आपण हार्वेस्टिंगला पाहणार आहे त्यावेळेस आपल्याला त्याचा रेसिड्यू फ्रीचा लॅबचा रिपोर्ट पण पाहिजे, कारण तुम्ही केमिकल कमी केले तर लॅबचा रिपोर्ट कसा निघणार?
नेलंच
नील.
नीलच निघाला पाहिजे. ती
हा,
झिरो डिटेक्शन.
निघतोय का नाही हे पण आपल्याला एक व्हिडिओ काढायचा. आज तारीख किती बरं?
आज दहा सात
दहा सात
दहा सात दोन हजार
दहा बारा दहा बारा
तेवीस, दहा बारा,
दहा बारा हम्म.
दहा बारा
दहा बारा दोन हजार तेवीस.
दहा बारा दोन हजार तेवीस.
तेवीस.
तर आपण पाहू येणाऱ्या दिवसामध्ये ह्या प्लॉटमध्ये होणारे बदल. तर तुमचा हा प्लॉट पाहण्यासाठी आमचे रामेश्वर घोगरे सर करमाळा तालुका जिल्हा सोलापूर तिथून आलेले आहेत. हे अशोक सजगणे सर द्राक्षीमध्ये खरंच वापरा बायो ऑरगॅनिक कंपनीचं मार्गदर्शन घेतलेले काय शेतकऱ्यांचे प्लॉट कसे बाबा नाशिकला तर द्राक्षी गेली म्हणतात, तर ते जामखेड तालुका आहे, नाणेवाडी गाव आहे आणि अहमदनगर जिल्हा, ते पाहण्यासाठी आल्यात. आणि तुम्हाला एक तुम्ही मी म्हणतो भाग्यशाली, आता तुम्हाला तुम्ही तुमच्या लक्षात येईल, तुम्हाला दोन मार्गदर्शक लाभलेत आणि निस्वार्थ असणारे ते मार्गदर्शक आहेत.
हम्म. निस्वार्थ निस्वार्थ.
मी बोलतो हे आगाव नाही ना बोलत काहीतरी उग स्वार्थ आहे का त्यांच्याकडं?
नाही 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 निस्वार्थ नाही.
त्यांच्याकडे ज्ञान बी आहे, आपुलकी बी आहे, फक्त नाही तो मी पण, बरोबर आहे का?
आपुलकी असं.
आणि तो आवडलाय तुम्हाला पण.
बरोबर.
आता आपण सहज आम्ही रिटर्न चाललो होतो, तुम्ही म्हणता चेच घ्यावा लागेल.
चार्ज घ्यावा लागेल.
का बरं घ्यावं लागेल?
आपुलकी <laughs> साहेब.
आपुलकी ना, त्यांनी तुमच्यावर जर भरभरून प्रेम केलं निस्वार्थपणे तर तुम्हाला आहे का नाही?
मग बारा वर्षाचं प्रेम आहे आमचं. बारा वर्षाचं प्रेम आहे आमचं.
हा, मग मला सांगा, ह्याच्यातनं जर तुमच्या दारातनं जर आप्पा तसेच चालले तर तुम्हाला वाईट वाटणार का नाही?
हं. वाईट वाटत.
हम्म.
मग ही जी आपुलकी आहे ह्या आपुलकीतच आपण सगळे एकामेकाला मदत करतो आणि आपुलकीतनंच आपण एकामेकाला म्हणजे वर काढू शकतो. म्हणजे मला एकच म्हणायचंय, ज्याच्याकडे मीपणा आहे, गर्व आहे, खूप मोठी धन दौलत आहे त्याच्याकडे, कोणाच्या कामाची ती?
हम्म.
कोणाच्याच नाही, वर कोणीच घेऊन नाही जाणार.
कोणाच्याच कामाची
वर नाही आलं तर परवानगीच नाही, तिथं इसरल्यात सगळी,
परवानगीच नाही, विसरलेत सगळे.
तिथं इसरूनच गेलाय प्रत्येक माणूस. कुठं कोणाला परवानगी मिळाली काय?
नाही.
मला काय म्हणायचं, कुठला माणूस गेला गेला की त्या दहाव्यापर्यंत सात बाऱ्यावर लगेच पोराचं नाव असतं, लावतात का नाही?
वारस लागते.
तो गेला ती बॉडी उचला म्हणतात, त्याचं नाव सुद्धा घेतलं जात नाही.
नाव सुद्धा घेत नाही.
नाव नाही घेतलं.
ही तर पद्धत आहे आपल्याकडे. मग हाय तर माझा माझं गेल्यावर कोणाचं? मग मी म्हणतो आपण एकच करू, आपण जसं आहे तसं आपल्या शेतकरी मित्रांना या वापरा बायोऑर्गॅनिकचं जे मार्गदर्शन आहे, हे जे जे काही रिझल्ट आहेत हे तुम्ही तर अनुभवलेले आहेत, तर तुम्ही आपल्या द्राक्ष क्षेत्रातल्या शेतकऱ्यांसाठी आलेला अनुभव घेतलेला रिझल्ट प्लॉटमध्ये झालेले बदल आणि रिझल्ट बद्दल तुम्ही काय सांगू शकाल?
खूप चांगले रिझल्ट येते रोवर ग्रोथरचे,
अपेक्षा सारखे का अपेक्षापासून जास्त आहेत?
अपेक्षापेक्षा जास्त जास्त आहे.
अपेक्षापासून जास्त आहेत. तर आपण पाहू येणाऱ्या दिवसात ह्या प्लॉटमध्ये होणारे बदल. दिलेल्या माहितीबद्दल आमच्या वापरा बायो ऑरगॅनिक कडून, आमच्या वापरा सहकाऱ्यांकडून, सर्वांकडून तुमचं मनापासून खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.